हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या महिला अध्यक्षा मनीषाताई सोनकर यांचा वाढदिवस संघटनेच्या कार्यालयात हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महादूरसिंग महेर राणाशेठ यांच्या आयोजनाने वाढदिवस उत्साहात साजरा झाला.
आज आपल्या हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या महिला अध्यक्ष मनीषाताई सोनकर यांचा वाढदिवस आपल्या हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या ऑफिसला मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. ताईचं काम जर म्हटलं तर वाघिणीसारखं आहे. ताईनं आजपर्यंत संघटनेसाठी भरपूर काम केलेले आहे. खरोखर ताईचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ताईनं बरेचसे आजपर्यंत जे काम केले कामगारांसाठी, बऱ्याचशा घटना अशा घडल्या की ताई आपल्या संघटनेसाठी रात्री 2-2 वाजेपर्यंत थांबल्या. एक वेळेस तर आपल्या संघटनेसाठी आमच्याबरोबर नाशिकला 2 वेळेस नाशिकला पण आल्या आल्या. काही कामगारांचा प्रश्न होता, फॅमिली मॅटर होतं, तरी ताईंना तो पूर्णपणे एकदम सॉल्व्ह केलं. तो मॅटर कोणी सॉल्व्ह करू शकत नव्हतो. मी तर स्वतःच्या मॅटरमध्ये मागं हटलो होतो, पण ताई आपली एक ताईचा स्वभाव असा वाघिणीसारखा आहे. ताईनं गोड बोलून शिनी ते एकदम छान काम करून शिनी तो फॅमिली मॅटर जागेवर मिटून शिनी त्यांनी लवकरच्या लवकर केलं. ताईचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. धन्यवाद.
बरं ताई, काय सांगाल, आज हक्काच्या मजूर संघटनेतर्फे तुमचा वाढदिवस एवढ्या मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा होत आहे, काय प्रतिक्रिया द्याल?
आज हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेमध्ये आपले संस्थापक अध्यक्ष राणादादा यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. मी जेव्हापासून म्हणजे एक मला येऊन वर्ष पण नाही झालं, संघटनेत आल्यापासून बघते मला सगळ्या भावांचं प्रेम, बहिणींची साथ हे लाभत गेलं. त्याच्यामुळे मी एवढे म्हणजे पावलं टाकत गेली पुढे पुढे आणि तशी माझी हिंमत वाढत गेली. म्हणून मला असं वाटतं की आपणही ज्यांना गरज आहे आपली त्यांच्यासाठी काम करत राहावं. आणि आता सध्या तर खूप गरज आहे, सर्वांनी माझ्यासारखंच स्टँड घेऊन कामं केली पाहिजेत आणि जास्तीत जास्त महिलांना आपलं दादांचा कल आहे की जास्तीत जास्त गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा, जास्तीत जास्त योजनांचा लाभ मिळवून द्यायचा आणि संघटनेमध्ये जे काय आता नवीन उपक्रम येतील त्यात जास्तीत जास्त लोकांना जोडून त्यांना कसा लाभ घेता येईल हे संघटनेचा उद्देश आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. नमस्कार.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. आज दिनांक 4/2/2026, वार बुधवार. जमण्याचं कारण असं आहे की हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या माध्यमातून आपल्या महिला अध्यक्ष मनीषा मॅडम यांचा संघटनेच्या ऑफिसला खूप थाटामाटात वाढदिवस साजरा होत आहे. येणारा 100वाही वाढदिवस खूप थाटामाटात साजरा हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करीत आणि सर्व महिलाच्या वतीने, गोरगरीब कामगाराच्या वतीने, सर्व आपल्या पदाधिकाऱ्याच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने आणि माझ्याकडून मनीषाताईला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र मजदूर संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर आमच्या महिला अध्यक्षा मनीषाताई सोनकर, खरोखरच त्यांचं काम बघावं तर वाखाणण्याजोगं आहे. त्या कोणत्याही वेळेला कोणत्याही कामगारावरती जर काही संकट आलं तर वेळ काळ पाहत नाहीत आणि धावून येतात. म्हणून मी माझ्या संपूर्ण हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्यांना इथून पुढील आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, यशाचं, जयाचं, तेजाचं आणि पैशापाण्याचं आणि प्रेमाचं जावं एवढ्याच शुभेच्छा देतो. जय हिंद.
आज आपले संघटनेचे युवा नेतृत्व, काय बोलतात त्याला? महिला अध्यक्ष आपले मीनाताई यांचा, मनीषाताई यांचा आज वाढदिवसानिमित्त आपण इथे गोळा झालो आहे. मनीषाताईचं या संघटनेला तरी भरपूर योगदान आहे. एकदा एक मध्ये रिसेंटली किस्सा एक झालेला आहे की एक माणूस पडलेला आपला गटरात, तर मनीषाताई तेव्हा रात्री मला वाटतं 12 का 1 का 1:30 वाजेपर्यंत होती. म्हणजे संघटनेसाठी एवढं धावपळ करणारी एक वक्त म्हणजे लेडीज जे आपल्या संघटनेला लाभली गेली आहे ती आपली मनीषाताई आहे. आणि त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद करतो ताई की तुम्ही आमच्याबरोबर जुळून आहात आणि आमच्यासाठी कधी तुम्ही धावत येतात, म्हणजे अर्ध्या रात्रीपर्यंत पण येतात ते स्वतःचं काम वगैरे सोडून, म्हणजे आपल्या माणसासाठी, मजुरांसाठी. तर तुम्हाला देव खूप आशीर्वाद देव हीच मनापासून प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज मनीषाताईचा बर्थडे असल्यानिमित्त दादांनी, आमच्या लाडक्या भावांनी आम्हाला आमंत्रण दिलं. त्याच्यामुळं आम्ही हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटना ह्याच्यामध्ये आम्ही तर सामील झालेलोच आहे. आणि आता दादांनी कार्यक्रम जो ठेवलेला आहे तो दादा म्हणतायत 2000, तर मला तर असं वाटतं 2000पेक्षा अजून पब्लिक वाढो आणि महिलांना, पुरुषांना ह्याच्यामध्ये भरपूर जे काही लाभ आहेत, जे हक्क आहेत, जे आपल्याला घेता येतील किंवा आपण अडचणीमध्ये न जाता आपल्याला ते उपलब्ध होतील, अशा प्रकारे दादाने खूप काम करावं आणि आमचा त्यांना सपोर्ट राहणारच. आणि माझ्या मोरे परिवारातर्फे मनीषाताईला आणि आमच्या महिला मंडळातर्फे मनीषाताईला वाढदिवसाच्या खूप खूप
शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, तसेच शूरवीर महाराणा प्रताप, तसेच संत सेवालाल महाराज यांना अभिनंदन करून सिनी आज आपण इथं जमलो, माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या कामगार सगळे बंधूंनो, आज आपण वाढदिवस साजरा करतो. आता खरोखर ताईचं जर काम बघितलं ना, ताई आता वाघीण कशी धडक मारते ना प्रत्येक याच्यात, आता तसं ताईचं काम आहे. आणि ताईनं जे आहे ना कधीही कोणावर उगीच अन्याय केला नाही. ताईने जे काम केले ना संघटनेसाठी, माझ्याबरोबर ताई हे बघा, प्रत्येक स्त्री एक बांधलेली असते आणि ताई जर कोणताही विचार न करता पण ताईच्या पाठीमागे त्यांच्या मिस्टरांचा बी मोठा हात आहे. माझ्यापर्यंत ताई नाशिकपर्यंत संभाजीनगरपर्यंत आल्या आणि तिथं येऊन पोलीस स्टेशन कोर्टामध्ये बांधल्या आणि तिथं पण न्याय दिला. नाशिक कोर्टामध्ये तर ताईनं तर समोरच्या पार्टीची तर हालतच खराब करून आली. ते केस करायला आले तर ती ताई मुलीलाच उचलून घेऊन आली ताई इकडं. <laughs> नाही नाही जमणारच नाही. असे ताईचे बरेचसे किस्से आहे. मध्ये तो एक माणूस ऑफ झाला होता ना, अक्षरशः ताईनं रात्री 2 वाजेपर्यंत ताई कामगारांबरोबर होती. एकटी ताई आपल्या कामगारांबरोबर होती. काही पाणी अन्न सगळं सोडलं, पोलीस स्टेशन हॉस्पिटल 2 दिवस जोपर्यंत त्याला पैसे नाही भेटले त्या कामगाराला 7,20,000 रुपये मिळाले. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जर म्हटलं तर ताईचा हात आहे. आणि त्याच्याबद्दल ताईचं तर किती कौतुक करावं तेवढं कमी.
साहेब बोला.
बरेचसे असे किस्से झालेले, बरेच ठिकाणी पैसे काढण्यामध्ये असू द्या, याच्यामध्ये असू द्या.
साहेब, हा साहेब,
आता ताईचा भरपूर मोठा संघटनेमध्ये वाटा आहे आणि ताई सगळ्याला घेऊन चालतात.
हा साहेब, आता हे मनीषा चालतोय ना.
फक्त ताईचा स्वभाव आहे ना जसं गरम आहे <laughs> ते बी आता होईल. मी एवढा एवढं मी हे झालो, आता ताईचं काही नाही.
येतो येतो.
आणि ताई सगळ्याला घेऊन चालतात आणि आपण एकमेकाला काही जरी झाला तर 19-20 ते ऍडजस्ट करूया आणि आपण सगळे एकमेक मिळून ते आपण काम करूया. कारण की बरेचसे कार्यक्रम माझ्या मागे आता बरेचसे पुढं लागलेले आहे, आणखी 2-3 ठिकाणी मला जायचं आहे. ताईला माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे आणि हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेतर्फे, माझ्यासारख्या लाडक्या बहिणींतर्फे ताईंना कोटी कोटी शुभेच्छा. तुम्ही सगळ्या बहिणी आल्या त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद ताईनो. असेच तुम्ही जर संघटनेच्या पाठीमागे उभे राहिले ना ताई, आता कोणाची ताकद नाही आपल्या पुढे यायच्या. आणि माझ्या बहिणीला, प्रत्येक बहिणीला, प्रत्येक माणसाला असा न्याय भेटावा असे मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.